मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आठ सप्टेंबरची मोठी बातमी, आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सतरा लाख राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती व पेन्शन बाबतीत माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे महाराष्ट्रातील सतरा लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. काय आहे मोठी बातमी? बातमीत कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण केले आहे? कर्मचाऱ्यांना या बातमीमुळे मोठा फटका बसणार. या कर्मचाऱ्यांना आता दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती आणि पेन्शन. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर मित्रांनो, करूया आजच्या मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे पुढील प्रमाणे स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील सतरा लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या कर्मचाऱ्यांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची विशेष खास महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर अनेक तरुण आणि तरुणींना सरकारी नोकरीचे स्वप्न पाहतात. सरकारी नोकरी लागली म्हणजे लाईफ सेट झाला असे असा त्यांचा समज असतो. सरकारी नोकरीकडे सर्वाधिक सुरक्षित नोकरी म्हणून पाहिले जातात, पण खरंच तसं आहे काय? सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढता येतंय का? या प्रश्नांचे उत्तर आहे हो. सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा नोकरीतून काढले जाते. यासाठी सरकारने काही नियम तयार केले आहेत. राज्य शासकीय सेवेत कार्य करत असताना कर्मचाऱ्यांना या नियमाच्या अधीन राहून काम करावे लागतात. दरम्यान राज्य सरकारने नियमाचे काटेकोरपणे पालन करावेत असे निर्देश व आदेश कर्मचाऱ्यांना दिले आहेत. राज्य शासन सेवेच्या नियमानुसार अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. या नियमाचे काटेकोरपणे पालन केले नाही तर आता मात्र राज्य शासनाकडून अकार्यक्षम कर्मचाऱ्यावर कठोरपणे कारवाई केली जाईल असे सरकारने स्पष्ट म्हटले आहे. पण या नियमात नेमका काय सांगतो? राज्य कर्मचाऱ्यांना सेवेतून सक्तीची सेवानिवृत्ती मिळू शकते का? याची माहिती आपण समजावून घेऊया पुढील प्रमाणे. नियमात काय तरतूद आहे? राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू आहेत. यात एकोणीसशे ब्याऐंशी मधील महाराष्ट्र नागरी सेवा नियमाच्या क्रमांक दहा ब्रॅकेट इन फोर नियम पासष्ट नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना पन्नास आणि पंचावन्नव्या वर्षा अथवा तीस वर्षे वयाच्या सेवानिवृत्तीनंतर पात्र पात्रता तपासली जाणार आहे आणि यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळतील त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. आणि पात्र पात्रता तपासणी जे कर्मचारी कार्यक्षम आहे असे सिद्ध झाले आणि होईल आणि त्याची सेवा पुढे अबाधित राहू शकेल. म्हणजेच सरकारी अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास वा किंवा पंचावन्नव्या वर्षानंतर किंवा तीस वर्षानंतर सेवा पूर्ण झाल्यानंतर सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे आणि सेवानिवृत्ती दिल्यानंतर त्यांना सेवानिवृत्तीचे सर्व लाभ मिळणार आहे, पेन्शनही सुद्धा मिळणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.